ताई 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 इकडे आले साहेब इच्छा ताई इकडे बघ ताई ताई भाऊ बस गेट पर्यंत होतो हळू द्या हळू चला चला हो हो चला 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 काही का आज शिंदे साहेब असतील गिरीश महाजन साहेब असतील गुलाबराव पाटील साहेब असतील आज विमानतळावर तुमच्या रिक्षात बसले काय तुमच्या भावना आहेत आणि काय तुमची आज भेट झाली तुमच्या आयुष्यातला विस्मरणीय प्रसंग मी आज खूप आनंदी आहे कारण माझ्या आयुष्यातला पहिली घटना अशी आहे की माझ्या गाडी पिंक आटो मध्ये तीन तीन माझे भाऊ बसलेले आहे कारण त्यांनी महिलांना जे आ, आता आतापर्यंत खूप काही नेते खूप सारे नेते झाले पण आमच्या एकनाथ भाऊ सारखा नेता पहिला झाला की त्यांनी महिलांचा विचार करून विचारपूर्वक त्यांनी तो निर्णय घेतला पंधराशे रुपये माझ्या लाडक्या बहिणींसाठी आणि साठी त्यांनी जे काही करताय त्याच्याबद्दल मी खूप काय खूप आभारी आहे त्यांची कारण शिंदे गटातर्फेच आमच्या पिंकआटो महिलांना फ्रीमध्ये मी साठ महिलांना शिकवते आता फ्रीमध्ये कारण शिंदे गटच त्यामध्ये पूर्णपणे समर्पण झालेला आहे आणि त्या गरीब महिलांना त्यांनी फ्रीमध्ये शिक्षण देत आहे आणि ते प्रशिक्षक म्हणून मी काम करते हे याच्यामुळे मी शिंदे साहेबांची खूप आभारी आहे गुलाबदादा पाटील आणि गिरीश महाजन यांची पण खूप आभारी आहे तुम्ही नेमकं काय करताय माझं नाव, नाव काया काया करता आ, रंजना माधव सपकाड आहे मला आता कम्प्लीट सहा वर्ष झाले आधी मी मायवर रिक्षा घेतलेली होती त्याच्यानंतर मी जळगाव मध्ये भालोतची राहणार आहे मी त्याच्यानंतर मी जळगाव मध्ये येऊन रिक्षा चालवत नाही तर महिलांना पण प्रशिक्षण देते आजपर्यंतच्या साठ महिला मी प्रशिक्षण दिलेले आहे आणि तीस महिला आता गाड्या चालवता इथे त्यांना काय आण कुटुंबात का नाही कमावती आहे पण मला वाटलं की माझ्या घराला हातभार लागेल म्हणून मी रिक्षा घेतलेली आहे तुमचे पती काय करतात ते शेती काम करतात घरात कोण कोण असतात घरामध्ये एक मुलगा मुलगी माझी सासूबाई आहे आणि माझे घरचे पाच लोक शेती वगैरे किती नाही शेती नाही मला काय म्हणजे कुठला आधार नाही फक्त मजुरी करायचं आणि पोट भरायचं दिवसभरात साधारणातून किती रुपये कमवतात मी कमवते तरी हजार बाराशे रुपये गॅस वगैरे काढून